नमस्कार, Adiii Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बघतोय सोप्या पद्धतीने star फुल कसा बनवायचा, तेही फिनिशिंग सहित. चला तर ही आपण घेतलेले आहेत व्हाईट प्लास्टिक मोती zero point zero M M red crystal zero point one M M पक्कड आणि कटर. आणि आता आपण ही घेतलेली आहे झिरो पॉईंट तीनची वायर, तर ती आपण अंदाजे कट करून घेणार आहोत आवश्यक तेवढीच. तर ही मी कट करून घेतलेली आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये आपले जे प्लास्टिक मोती आपण चार एम एमचे जे घेतलेले आहेत तो एक फर्स्ट मी टाकलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे गोल्डन कलरचे झिरो पॉईंट झिरोचे जे मणी आहेत ते आपण टाकणार आहोत. आता ते म्हणजे जाम झालेले आहेत एकात एक आहेत, ते मी कटरच्या सहाय्याने कट करून घेते आहे. तुम्हीसुद्धा हे अशा प्रकारे कट करून घ्या. आता त्याच्यामध्ये हा जो झिरो पॉईंट झिरोचा जो मोती आहे तो आपण त्या झिरो पॉईंट तीनच्या वायरमध्ये टाकणार आहोत. म्हणजे एक प्लास्टिक मोती, एक गोल्डन बीड्स टाकायचा, गोल्डन मनी, आणि गोल्डन मनी त्या व्हाईट मोत्यांमधून ती तार साईडला काढून घ्यायची, अशा प्रकारे काढून घ्यायची आणि पकडच्या सहाय्याने ती खेचून घ्यायची आहे, म्हणजे टाईट बसतं ते मोती. आणि आता सेकंडवाला परत मी व्हाईट मोती घेतलेला आहे, परत एक गोल्डन मोती घेतलेला आहे. सेम प्रोसेसने परत त्या गोल्ड व्हाईट मोत्यांमधून झिरो पॉईंट तीनची वायर काढून घ्यायची आहे. आणि प्रॉपर फिनिशिंगसहित तुम्हाला जर का शिकायचं असेल आपल्या क्लासेसमधून छान छान नथीज आणि छान चॉकर वगैरे तुम्हाला बनवायचे असतील, राखीसुद्धा बनवायचे असतील तर आपल्या क्लासला नक्कीच व्हिजिट करा. आणि रक्षाबंधनची जी ऑफर आहे आपली, की जे कोणी आपले क्लासेस करतील रक्षाबंधनपर्यंत त्यांना मी फ्रीमध्ये राखीच शिकवणार आहेत कशा बनवायच्या, त्यामुळे लगेचच जॉईन व्हा तुम्ही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी आपला नंबर दिलेला आहे, आपल्या चॅनलवरती पोस्ट पण केलेले आहेत. आणि अशाच काही अजून तुम्हाला व्हिडिओज पाहायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी मी बनवणार आहे. राखीच कशा बनवायच्या त्यासुद्धा मी अपलोड केलेल्या आहे, तुम्ही नक्की पाहून घ्या. तर पुन्हा मी एक व्हाईट मोती आणि परत एक गोल्डन मोती टाकलेला आहे. असे मी सात व्हाईट मोती टाकणार आहे आणि प्रॉपर फिनिशिंगसाठी सातच मण्यांमध्ये तो रेड क्रिस्टल ब बनवून घ्यायचा आहे, चांगल्या प्रकारे बसतो. अशा प्रकारे मी हे सगळे व्हाईट मोत्यांमधून गोल्डन म मोत्यांमधून मी ती झिरो पॉईंट तीनची वायर काढत आहे. खूप काही अर्ध्या मिनटाचंच काम आहे हे, खूप छान बसतं आणि काही मिनटामध्येच हे बनवून होतं. आणि आपल्या Adiii Creationमधून मी काही ज्वे ज्वेलरीचं मटेरियलसुद्धा सेल करत आहे, ते तुम्हाला ऑनलाईन पाहिजे बघा हवे असतील तर मला नंबरवरती कॉल या मेसेज करा, तुम्हाला घरपोच मिळून जाईल. आणि क्वालिटी पण छान आहे आपल्या प्रोडक्टची, काही प्रॉब्लेम आल्यास मला कंप्लेंट करू शकता. तर पुन्हा अजून एक आपण व्हाईट मोती आणि एक गोल्डन मोती मणी मी घेत आहे.
आणि या माझ्या व्हिडिओज बघून कोण कोण हे बनवत आहे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओज कशा वाटतात त्यासुद्धा नक्की सांगा. आता हे माझे सहा मोती मी लावून घेतलेले आहेत, अजून एक एक राहिला आहे तो सुद्धा टाकून घेते, तुम्ही सुद्धा घ्या. तर हा माझा सातवा मोती मी टाकून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एक रेड कलर अजून एक गोल्डन मोती टाकायला लागेल व्हाईटमध्ये, तो मी टाकते. कशा वाटतात माझ्या व्हिडिओ नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला सगळं समजून जाईल कसं बनवायचं, काय कशी तार टाकले ते दिसेल. आता मी हा सातवा मोतीसुद्धा मी टाकलेला आहे. आता हे सात मोती टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते काय करायचं आहे. जे सात मणी मोती आपण जे टाईट करून घेतलेले आहेत व्यवस्थित मी करून घेते. नंतर जो फर्स्ट मणी आणि जो सातवा मणी आहे तो एकत्र तारेला घ्यायचा विणून आणि मग प्रत्येक मोत्यांमधून ती झिरो पॉईंट तीनची तार फिरवत जायची गोल राऊंडमधून अशा प्रकारे, जेणेकरून छान फिनिशिंगला तो गोल राऊंड तयार होईल. आणि आता असं झाल्यानंतर आतल्या साईडनी झिरो पॉईंट तीनची वायर वरती काढून घ्यायची आणि मग त्यामध्ये एक आपला रेड क्रिस्टल टाकून द्यायचा. परत हा रेड क्रिस्टल मी टाकून घेतलेला आहे. नंतर त्या व्हाईट मोत्यामध्ये ती झिरो पॉईंट तीनची एकदा रॅप करायची, परत खालच्या साईडने ती झिरो पॉईंट तीनची वायर वरती काढून घ्यायची आणि त्याच्यावरती the red कलरच्या मोती थोडा अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी जे आपले झिरो पॉईंट वन एम एमचे जे आपण मोती घेतलेले आहेत ते त्या तारेमध्ये विणून घ्या आणि रेड जो क्रिस्टल आहे चार एम एमचा त्याच्या साईडने ते राऊंड करून घ्यायचे. मी आता हे झिरो पॉईंट वन एम एमचे म मणी घेतलेले आहेत आणि त्या राऊंड सगळे ते एकात एक जॉईंट आहेत त्यामुळे मी ते कट करून घेते आहे आणि आता आपल्या झिरो पॉईंट तीनच्या वायरमध्ये टाकत आहे. ते पण मोजून नऊ मी व्हाईट मो गोल्डन मणी घेतलेले आहेत वन एम एमचे आणि त्याच्यामध्ये नऊ मण्यांमध्येच तो प्रॉपर फ्लॉवर नीट बसणार आहे, त्यामुळं काही एक्स्ट्रा घेऊ नका, नऊच घ्या ते मोती. आता हे गोल्डन मणी मी नऊ घेऊन ते मी काय करत आहे, जे झिरो पॉईंट तीनची वायर आहे ते एक्स्ट्रावाली चार साईडने चार टाकून मग वा गोल्डन मण्यांमधून टा एक एक साईडने ओढून घ्यायचे.
जेणेकरून तो फ्लावर छान बसेल आणि दिसतानाही छान वाटेल. तर मी हे जे म गोल्डन मनी आहे त्यांमधून मी काढत आहे ती झिरो पॉईंट तीनची वायर. पहा ते कसं करते. आणि हा आपला star फुल तयार झालेला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा. प्रॉपर फिनिशिंग बघा कशी दिसते तुम्हाला ती. Thank you for watching.